सरकारच्या याच्यातनं धोरणातनं फार महत्त्वाचे कव्हर होत आहेत.
बदलत्या काळानुसार आपण जर पाहिलं तर आरोग्य चांगलं राखावं यासाठीच्या सुविधा तर उपलब्ध झाल्या आहेत, पण एकीकडे एका बाजारामध्ये त्या सुविधा इतक्या महागल्या आहेत की सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलेल्या आहेत, त्यांना पटकन ते जमणार नाही. या सगळ्याचा आधार आपण जर बघितला तर आयुष्यमान भारतसारखी आरोग्य विमा योजना देशातल्या आरोग्य व्यवस्थेमध्ये क्रांतिकारक मानली जाते, म्हणजे जाग जगाच्या पातळीवरती खूप गौरव येतो तिचा. तिचा किती मोठा लाभ जनतेला झाला आहे असं वाटतं तुम्हाला?
बरोबर. आरोग्य भारत योजना ही गेम चेंजर आहे अनेक अर्थाने.
आयुष्यमान भारत.
आयुष्मान भारत तर ही गेम चेंजर आहे आरोग्य विमा योजना. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की सरकारच्या आकडेवारीमध्ये तर सहा कोटी सांगितलंय, परंतु खाजगी संस्थांच्या आकडेवारीमध्ये देखील आतापर्यंत असं सांगितलं जायचं की दरवर्षी आपल्या देशामध्ये द चार कोटी लोक नव्याने दारिद्र्यरेषेखाली ढकलले जायचे न परवडणाऱ्या आरोग्य सेवांमुळे. आता हे प्रमाण जर तुम्ही बघितलं तर हे प्रचंड होतं आणि वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित असल्यामुळे मी स्वतः आम्ही पाहायचो की मोठा आजार याच्यामध्ये संपूर्ण परिवाराची आर्थिक नुकसान जे असायचं ते दीर्घकालीन असायचं.
हं,
त्या पार्श्वभूमीवरती पाच लाखापर्यंतच आरोग्य विमा आणि तो म्हणजे त्याला सर्वत्रीकरण करणं, कुठेही जा तुम्ही तशा पद्धतीने, याच्यामुळे जे ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये किंवा आर्थिक भाषेमध्ये म्हणतात की आउट ऑफ पॉकेट एक्सपेन्सेस लोकांचे होतात आरोग्यावरचे, जे महत्त्वाचं कारण होतं भारतातल्या गरिबीचं, त्याला एक मोठा आळा त्याच्यामध्ये बसतोय की वैद्यकीय उपचाराची किंमत हे हाताबाहेर गेलेली आणि दारिद्र्याचं प्रमुख कारण असलेली असायची.
हो.
त्यामुळे आता ॲक्सेसही वाढेल, म्हणजे चांगल्या वैद्यकीय सुविधांना ॲक्सेस वाढणं, कमी किंवा मोफत मिळणं. तुम्हाला तुम्ही बघितलंच असेल की पंचावन्न कोटी लोकांना त्यांनी कव्हर केलं आतापर्यंत या योजनेमध्ये आणि वर त्याच्यामध्ये एक संशोधन होतं.
हं, हं.
तर एक मला असं वाटतं की हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय हा मोदी सरकारने हा कव्हर केलेला आहे आतापर्यंत.
हं, हं, हं. तुम्ही जो आता उल्लेख केलात की गरिबांना आरोग्य सेवा या त्यांच्यापर्यंत पोचाव्यात आणि त्याचा फायदा व्हावा यासाठी जशी आयुष्यमान भारत योजना लाभदायक सिद्ध होते, त्याचप्रकारे जनौषधीने देखील एक खूप मोठा क्रांतिकारक बदल घडवून आणलेले आहे.
हा, जनौषधी केंद्र आहे.
तर त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
हा, हे खरं म्हणजे आरोग्य आरोग्याची दोन महत्त्वाचे विषय मोदी सरकारचे आहेत की आरोग्य म्हणजे केवळ औषधी देण्याच्या किंवा औषधी कंपन्यांचं जे नेक्सस होतं त्याच्या माध्यमातनं खर्च होणं याचा याला मोडीत काढून एक जनौषधीसारखी योजना असेल, जनौषधी केंद्रांसारखे विषय असतील आणि दुसरी गोष्ट आयुष मंत्रालयाला मोठं करणं, याच्यामुळे आरोग्याची इन टोटो संकल्पना जी आहे एक एकात्मिक संकल्पना ही आणली जाते आणि मुळामध्ये हे औषधं आणि औषधांचे खर्च या जाळ्यामध्ये लोकांनी सापडू नयेत तर दोन्ही दोन्ही बाजूंनी त्याच्यावरती काम करत आणलेलं आहे.
हं, हं. हं, हं.
हे स्वास्थ्य रक्षण असेल, मुळात लोक आजारीच पडू नयेत यासाठीचं जे काही काम करणं असेल ते, आयुष मंत्रालयाला बळकट करणं असेल, आयुष सुविधांना बळकट करणं असेल आणि योगाचा प्रचार प्रसार करणं असेल, हे सगळे माइलस्टोन्स आहेत या विषयामधले. आणि आजवर कोणीही केलेलं नव्हतं इतकं काम या विषयामध्ये या सरकारने गेल्या अकरा वर्षामध्ये केलेलं आहे असं निसंकोचपणे म्हणता येईल, असं इतकं काम झालेलं आहे.